आरोपीकडून एअर गन आणि केमिकल देखील जप्त करण्यात आलेलं आहे. पोलिसांकडून आता सर्च ऑपरेशन सुरू आहे. मुंबईतील ही खूप मोठी घटना आहे. Rohit Arya असं ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे. पावणे दोन वाजता मुलांना डांबून ठेवल्याचा फोन आला आणि त्यानंतर पोलीस ऍक्शन मोडवर आले. मात्र या माथे फिरून असं का केलं, मुलांना का ओलीस ठेवलं, त्याचं नेमकं कारण जाणून घेण्याचा पोलीस आता प्रयत्न करतायत.
बोलू त्याला. मी वाचवलंय सगळ्यांना, मी मारलं सगळ्यांना, मी मुलांना वाचवलं. वाचवलं तू? शांती चल ना. रोहन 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 रोहन. अरे दादा बस. बोलू त्याला. मी वाचवलंय सगळ्यांना, मी मारलं सगळ्यांना, मी मुलांना वाचवलं. वाचवलं तू? शांती चल ना. रोहन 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 रोहन. अरे दादा बस.
आर ए स्टुडिओमध्ये ही घटना घडलेली आहे. मुंबईच्या Powai पण बघतोय आणि या मुलांना वाचवणारा तरुण हा देखील आपण आता पाहिलेला आहे. रोहितच्या अटकेचा थरार आपण बघितलेला आहे. वीस मुलांना त्यांनी ओलीस ठेवलेलं होतं. संबंधित व्यक्ती मात्र मानसिक आजारी असल्याची माहिती समोर आलेली आहे. मुले दुपारी घरी जेवण जेवण्यासाठी आली नाही, त्यानंतर ही सगळी घटना उघडकीस आलेली आहे. डांबून ठेवलेल्या सर्व मुलांची आता सुखरूप सुटका झालेली आहे. साकीनाका पोलीस आणि मुंबईची क्राईम ब्रांच आता या प्रकरणी सखोल चौकशी करतायत. या पाठीमागे काही वेगळं कारण आहे का याचा देखील तपास सुरू आहे. मुलांना घेऊन जाण्यासाठी बस देखील आता घटनास्थळी आलेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.